यानंतरची बातमी आहे केदारनाथ मधून. बाबा केदार यांनी केदारनाथला वाचवलंय. हेलिकॉप्टर हेलिपॅड ऐवजी दुसऱ्याच ठिकाणी उतरलंय. केदारनाथमध्ये ही मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. एक हेलिकॉप्टर हे हेलिपॅड ऐवजी दुसऱ्याच ठिकाणी उतरलंय. मोठी दुर्घटना टळलेली आहे. केदारनाथमध्ये ही घटना घडलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्याशी जोडल्या गेलेले आहे. सायली, नेमकी केदारनाथमध्ये ही काय घटना घडली आहे?
केदारनाथच्या दर्शनासाठी अनेक भक्तगण हे सातत्याने जात असतात. त्यात यंदा दहा मे रोजी दहा मे पासूनच चारधाम यात्रा सुरू झाल्यात आणि या चारधाम यात्रा सुरू झाल्यामुळे दिवसागणिक सरासरी पंचवीस हजाराहून अधिक भाविक हे केदारनाथ धामला दर्शनासाठी जात आहेत.
जी
दरम्यान सकाळी केदारनाथ धाम येथील सर्वात मोठी दुर्घटना होताना टळली आहे.
जी
सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी क्रिस्टल एव्हिएशनचं जे हेलिकॉप्टर होतं ते सात वाजून पाच मिनिटांनी सेरसी हेलिपॅड वरून सहा सहा भाविकांसह पायलटने उड्डाण घेतलं. मात्र या उड्डाणानंतर अचानकपणे हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि या तांत्रिक बिघाडामुळे हेलिकॉप्टर हे हेलिपॅडवर लँड न होता हेलिपॅड पासून शंभर मीटर आधीच्या अंतरांवर अंतरावर इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. हे इमर्जन्सी लँडिंग करत असताना थोडीशी चुकामुक देखील महागात पडू शकली असती.
जी
मात्र या हेलिकॉप्टरचे वैमानिक कल्पेश यांच्या प्रसंगावधानामुळे हे हेलिकॉप्टर जे आहे ते व्यवस्थितपणे इमर्जन्सी लँड होऊन त्यातील सहा प्रवाशांचा जीव सुखरूप आहे.
जी जी सायली, आपण बघतोय की जिथे हेलिपॅड ते उतरलंय तिथे सुद्धा काही भाविक होते आणि एकंदर जर आपण केदारनाथ मधली गर्दी पाहिली तर मुळात तिथे येणारे भाविक खूप जास्त असतात आणि अशी जेव्हा घटना घडते तेव्हा नागरिकांच्या मनात एक भीती उत्पन्न होणं साहजिक असतं. तिथल्या नागरिकांची काय प्रतिक्रिया आली आहे?
जी, अगदी बरोबर आहे. कारण अशा घटना जेव्हा आपल्या आसपास घडतात तेव्हा घाबरणं हे साहजिक असतं आणि आज सकाळी ही दुर्घटना होता होता टळली आहे. सुदैवानं या प्रवाशांचं प्रवाशांचे जीव वाचलेत, पण तरी सुद्धा तिथे अनेक भक्तगण हेलिकॉप्टरने केदारनाथ धामच्या यात्रेला दर्शनाला जात असतात. त्यामुळे कुठेतरी तेथील भाविकांच्या मनामध्ये थोडीशी भीती निर्माण झाली आहे, थोडेसं चिंतेचं काहूर हे माजलेलं दिसतंय.
जी जी धन्यवाद सायली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.